ती सिद्धांत सौरसु तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंथा कोठे काही निळा म्हणे ऐसे संत कृपावंत सुख सिंधू. तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंथा कोठे काही. विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरुदास तुका अलंकापुरी रम्य सिंहासनस्थम पदांभोज तेजस्फूर्ती प्रदेशम विधेंद्रादि देवे सदा स्तूयमानं समाधिस्थ मुक्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा.
हरि नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा
मोबाईलचा साऊंड कमी करा. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देवा.
निवृत्ती उदार सोपान देवा, निवृत्ती उदार सोपान देवा.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पाव.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन.
आरतय जननी देवाची.
आनंद जननी देवाची.
संपादे ज्ञानांचे विदाय भक्तिं विलोकितो येन समाधी राजा. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सचिदानंद रूपा. थोडा विको कमी करा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अव्हेर. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते तिनेचे पंथे चालू जाता न पडे गुंथा कोठे काही. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी चिंतनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु जगन्मान्य देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे महामेरू असणारे ज्ञानेश्वर तुकोबाराय यांचे कृपापात्र शिष्य असणारे निळोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून ज्या साधकाला जीवनामध्ये कल्याण करून घ्यायचंय, ज्या साधकाला जीवनामध्ये शाश्वत सुखाची प्राप्ती करून घ्यायची, त्या साधकानं भलत्या कोणाच्या मागे जाण्यापेक्षा पूर्वी साधू संत जो मार्ग दाखवून गेले त्या मार्गाचा अनुकरण केला असता निश्चित त्याच्या जीवनामध्ये कल्याण होईल असं गोड मार्गदर्शन या अभंगामधून निळोबाराय करतात. विठ्ठल विठ्ठल. अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हा सर्व मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा सालाबाद प्रमाणे चालू असला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह, तसं बेसालाबाद कारण दोन वर्ष गेले ना मधात करोनाचे, चालू असला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह तथा दुग्ध शर्करा योग म्हणजे प्रभू रामचंद्राची रामकथा आणि त्यामधील ही सहाव्या दिवसाची सेवा सर्व ग्रामस्थ ग्रामस्थांच्या वतीने तथा दादांच्या वतीने माझ्याकडे आलेली आहे.
काय कितव्या दिवसाची? एक दोन तीन चार सहावा दिवस का पाचवा आहे? पाचव्या दिवसाची सेवा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं माझ्याकडे आलेली आहे. खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय, द्यावे तेवढे धन्यवाद तुम्हा सर्व मंडळीला आहे. एक सांगू का महाराज, मानवी देहाला आल्यानंतर माणसाच्या जीवनामध्ये दोन उत्सव झालेच पाहिजे दादा. एक तर मानवाच्या जीवनामध्ये देवाचा उत्सव झाला पाहिजे, नाही तर मानवाच्या जीवनामध्ये साधूचा उत्सव झाला पाहिजे. मोबाईलचा स्वर कमी कर, आवाज कमी ठेव, एकदम वाढू नको आवाज कशाचाच, कर कमी मोबाईलचा, अजून मोबाईलमधून कमी कर बस. मानवी देहाला जन्माला आल्यानंतर माणसाच्या जीवनामध्ये दोन उत्सव झालेच पाहिजेत. एक तर देवाचा उत्सव झाला पाहिजे, नाही तर माणसाचा उत्सव झाला पाहिजे. माणसाने माणसाचा उत्सव साजरा करणं म्हणजे गाढवान शेत खाल्लं पाप ना पुण्य काहीच फायदा नाही महाराज. मनुष्याने माणसाचा उत्सव साजरा केलाच नाही पाहिजे. उत्सव देवाचा करायचा. का करायचा? जेने हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन जगजीवन नारायण गायन गुण तयाचे. मायबाप, ज्या जगाच्या मालकाने तुम्हाला आणि मला या मृत्यू लोकामध्ये जन्माला घातलंय, ज्या जगाच्या मालकाने तुम्हाला यह लोकामध्ये हे वावरण्यासाठी पाठवलंय, त्या जगाच्या मालकाच्या उपकारातून ऋणी होण्यासाठी महाराज देवाचा उत्सव जीवनामध्ये केला पाहिजे. आपण सर्वच हिंदू मंडळी रामनवमी साजरी करतोय, गोकुळाष्टमी साजरी करतोय, वामन जयंती साजरी करतोय, नरसिंह जयंती साजरी करतो. जयंत्या साजऱ्या करणं, जन्म उत्सव साजरा करणं हे तुमच्या आणि माझ्या हिंदू लोकांचं कर्तव्य नाहीये. तुमच्या आणि माझ्या लोकांचा तो धर्म आहे महाराज. काय तो धर्म आहे. आणि माणसाच्या जीवनामध्ये नाही देवाचा उत्सव घडला तर चालतो, पण साधूचा उत्सव तर जीवनामध्ये घडलाच पाहिजे. कारण देवाचं एक वाक्य आहे, मैं संतन को दास संत मेरे, विकू नको जास्त वाढू, मुकुटमणी. मी संतांचा दास आहे आणि संत माझे मुकुटमणी आहे. आणि साधूचा उत्सव केल्यानंतर देवाला जेवढं बरं वाटतं तेवढं कोणालाच वाटत नाही महाराज. देव सारावे परते संत पुजावे आरते. आपण सर्व मंडळी भाग्यवान आहोत दादा की प्रभू रामचंद्राचा सोहळा एवढ्या थाटामाटात आपण साजरा करतोय. गणेश बाबांच्या व शिवभुवनेश्वर महादेव मंदिर यांच्या वार्षिक हा महोत्सव आहे आणि त्या महोत्सवानिमित्त आपण सर्व मंडळी इथे जमा झालेले आहोत. खूप गोड अभंग मी तुम्हा सर्व मायबापांच्या सेवेसाठी घेतलाय. अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवायची आहे. आज बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस असल्यामुळे तोही उत्सव मोठ्या थाटामाटात चालू आहे. त्याचा काही आपल्याला तसा विक्षेप नाही. आता सर्व बहुतांशी मिरवणुका सगळ्या संपत आलेल्या आहे. विठ्ठल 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 विठ्ठल.
कोण आहे माझे निळोबाराय? जगद्गुरु तुकोबरायचे कृपापात्र शिष्य होते माझे निळोबाराय महाराज. गुरु कसा असावा, शिष्य कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माझे निळोबाराय आणि तुकोबाराय. तसं या शास्त्रामध्ये गुरु शिष्याच्या तीन जोड्या महत्वाच्या मानलेल्या आहे, प्रामुख्यानं लोक सांगतात. तशा हजारो जोड्या आहे, पण तुमच्या आणि माझ्या परिचित ह्या तीन जोड्या मी तुमच्या समोर ठेवणार आहे. पहिली जोडी मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथाची, दुसरी जोडी माझ्या निवृत्तीनाथ दादाची आणि ज्ञानोबरायची, आणि तिसरी जोडी माझ्या निळोबरायची आणि तुकोबरायची. गुरु कसा असावा आणि शिष्य कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे या तीन जोड्या. कीर्तन लक्ष देऊन ऐका. गुरुचे लक्षणं सांगत असताना कबीर बाबा खूप गोड वर्णन करतात, काय सुंदर आहे ऐका. गुरु तो ऐसा चाहिए जो शिष्य को कुछ ना मांगे, लेकिन शिष्य तो ऐसा चाहिए जो गुरु को सब कुछ दे डाले. त्याला गुरु म्हणा की जो शिष्याच्या संपत्तीवर डोळा ठेवत नाहीये, आणि शिष्य त्याला म्हणा की तो सर्वस्व गुरुच्या चरणावर विलीन करतो. पण दोन हजार बावीस मध्ये बहुतांश असे गुरु शिष्य पाहायला भेटत नाही निवृत्ती बुवा. गुरु एवढे गधडे झाले की शिष्य भेटला की त्याला कापायचंच करते. मग असा गुरु असल्यानंतर शिष्य सुद्धा हा गुरु कधी मरल आणि कधी मी त्याच्या मठाचा मालक होईल अशी अपेक्षा करतात. खरं सांगू का, जो गुरु आपल्या शिष्याच्या संपत्तीवर डोळा ठेवतो आणि जो शिष्य आपल्या गुरुच्या मरणाची वाट पाहतो, तुकोबाराय काय गोड वर्णन करतात. विठोबाची आन नरका जाती हो, विठोबाची आन नरका जाती, तुका म्हणे ऐसे गुरु शिष्य पण, का म्हणे ऐसे गुरु शिष्य पण, विठोबाची आन नरका जाती हो, विठोबाची आन नरका जाती. जो गुरु आपल्या शिष्याच्या संपत्तीवर डोळा ठेवतो आणि जो शिष्य आपल्या गुरुच्या मरणाची वाट पाहतो. तुकोबरायची भाषा खूप कडक आहे महाराज. तुकोबाराय सांगतात विठोबाची आन नरका जाती. मला तरी वाटतं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये माझे तुकोबाराय जेवढे स्पष्ट बोललेले तेवढे कोणीच बोलले नाही महाराज. अख्खाच्या अख्खा गाथा वाचा माझ्या तुकोबरायचा. तुकोबरायने जीवनामध्ये गाढवाला कधी घोडं म्हणलेच नाहीये. जगद्गुरु तुकोबाराय गाढवाला गाढवच म्हणले, घोड्याला घोडच म्हणलेले. विढाला विढाला विढाला.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणून गुरु कसा असावा, शिष्य कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण ही तीन जोड्या तुम्हाला सांगितलेल्या. लक्ष द्या माझ्याकडे थोडं ऐका. पहिली जोडी मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथाची. किती प्रेम असावं शिष्याचं गुरुवर आणि किती प्रेम असावं गुरुचं शिष्यावर. मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ एका रस्त्याने जात होते. लक्ष देऊन कीर्तन ऐका, खूप सुंदर चिंतन ठेवायचे मला तुमच्या समोर. घाबरू नको फक्त, तू घाबरला की प्रॉब्लेम होणार. ताण नको घेऊ, मी काही बोलत नाही तुला, काही टेन्शन नको, घरचा माणूस आहे तू. ताण फक्त थोडं कमी कर आवाज आणि गोड कर थोडा. विठाला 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 विठाला. मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ रस्त्याने जात असताना एका मायमाऊलीच्या घरी सुंदर असे वडे केलेले होते. त्या वड्याचा सुगंध मच्छिंद्रनाथाला आल्यानंतर मच्छिंद्रनाथ गोरक्षाला सांगतात, ए गोरक्षा, ए दादा जी गुरुजी, वडे खाण्याची इच्छा झाली रे, काळजी नका करू गुरुजी, चला ना तुम्ही आश्रमावर. मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ आश्रमावर गेल्यानंतर गोरक्षनाथाने भिक्षेची झोळी घेतली, त्या मायमाऊलीच्या दारात गेले. माय अलक निरंजन भिक्षाम दे. आता त्या मायमाऊलीला माहित होता हा बाबा दररोजच मधुकरीला येतो. तिनं ताटामध्ये कोरडा सीधा आणला. कोरडा सीधा पाहिल्यानंतर गोरक्षनाथ म्हणतात, माय आज कोरडा सीधा नको, तुमच्या घरी जे वडे केलेले त्यातले दोन वडे द्या. ही मायमाऊली एवढी काही पाहिजे तेवढी धार्मिक नव्हती. ती म्हणे तुझ्या गुरुला बरं चांगलं चांगलं खा वाटतं. आता बोलायला काय लोक काय म्हणतील काही सांगता येत नाही. दोन हजार अठराला माझी नागपूरला भागवत कथा होती काका महाराज. आम्ही सगळेच महाराज लोक कथेला गेल्यानंतर त्या गावामध्ये एक मायमाऊली अशी होती की ती बिचारी कधी सप्त्याला नाही, हरिपाठाला नाही, कीर्तनाला नाही. महाराज लोक पाहिले की तिला प्रॉब्लेम व्हायचा. त्याला आपल्या भाषेत पोट सोड उठायचा, पोट सोड. आणि नेमकं आमचं दुर्भाग्य असं होतं की तिच्या घराशेजारीच आम्हाला जेवण होतं. आम्ही सकाळी सकाळी स्नान केलं, सगळे पाच सहा जण चाललो. आता ती नेमकी दारात बसलेली, तर ती आमच्या ओळखीची नाही, आम्ही तिला पाहिलं नाही, तिनं कधी आम्हाला पाहिलं नाही. आणि आमच्याकडे बघितलं आणि जोऱ्यात भांडे आदळले आणि जोऱ्यात म्हणली, माय बोकेल तर उत आला. काय म्हणली? मी शेजारच्याच म्हणलं, का रे ही इथं तर कुत्रं दिसत नाही, मांजर दिसत नाही. म्हणली कोणाला? आमचा तब्बलजी मला म्हणला, महाराज ते आपल्यालाच म्हणले, चाल पुढं तुला काय. त्या विचाराची ती मायमाऊली, नास्तिक मायमाऊली, तिला काय परमार्थाविषयी ज्ञान. ती म्हणे, का रे तुझ्या गुरुजीला बरं चांगलं चांगलं खा वाटतं. गोरक्षनाथाने हात जोडले, माय आतापर्यंत माझ्या गुरुजीने माझ्यासाठी काहीच मागितलं नाही ग, पहिल्यांदा कुठंतरी दोन वडे मागितलेले, आणि मी जर दोन वडे माझ्या गुरुजीला देऊ नाही शकलो तर माझ्या शिष्यत्वाच्या नात्याला कलंक लागेल ग माय. गुरुविषयी असणारं प्रेम, गुरुविषयी असणारा जिव्हाळा पाहिल्यानंतर त्या मायमाऊलीने एक प्रश्न केला गोरक्षनाथाला, ए गोरक्षा, काय माय किती प्रेम करतोस रे तुझ्या गुरुजीवर? एका क्षणात गोरक्ष गोरक्षनाथाने उत्तर दिलं, माय मी माझ्या गुरुजीसाठी प्राण द्यायला तयार, एवढं प्रेम करतो माझ्या गुरुजीवर. तिनं क्षणाचाही न विचार करता सांगितलं, एवढं जर प्रेम तुझ्या गुरुजीवर करतो ना तर मला एक डोळा काढून दे, तेव्हाच मी वडे देते, तशी वडे देणारच नाही. क्षणाचाही न विचार करता डोळा काढला, बाईच्या हातात दिला आणि वडे घेऊन आश्रमात आले. एक हात डोळ्याला आहे, दुसऱ्या हातात वडे. मच्छिंद्रनाथाच्या समोर वडे ठेवल्यानंतर मच्छिंद्रनाथ वडे खात आहेत. गोरक्षनाथाच्या डोळ्याला हात पाहिल्यानंतर गोरक्षनाथाला प्रश्न केला, ए गोरक्षा, ए दादा, अरे काय झालं डोळ्याला? काही नाही गुरुजी, रस्त्याने येत असताना थोडी काठी लागली त्याच्यामुळे वेदना होत आहेत. परत विचारलं, गोरक्षा खरं सांग ना काय झालंय डोळ्याला? काही नाही झालं गुरुजी, रस्त्याने येत असताना काठी लागली पण रक्त दिसल्यानंतर मच्छिंद्रनाथ घाबरले, खरं सांग काय झालंय? डोळ्याचा हात काढला तर डोळा दिसत नव्हता. वाईट वाटलं मच्छिंद्रनाथाला, ए बेड्या काय झालं डोळ्याला? काही नाही गुरुजी, मी ज्या मायमाऊलीकडे वडे आणण्यासाठी गेलो त्या मायमाऊलीने मला प्रश्न केला, किती प्रेम करतोस तुझ्या गुरुजीवर? मी सांगितलं मी माझ्या गुरुजीसाठी प्राण द्यायला तयार आहे. गुरुजी तिनं मला डोळा काढून मागितला, मी डोळा दिला आणि वडे घेऊन आलो. मच्छिंद्रनाथाच्या डोळ्याला धारा लागल्या, वेड्या पागल आहे का तू, दोन वड्यासाठी डोळा काढून दिला. गोरक्षनाथाच्या डोळ्याला धारा लागल्या आणि गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाला सांगतात, गुरुजी त्या मायमाऊलीनं दोन वड्यासाठी फक्त मला डोळाच काढून मागितला होता, तुमच्या दोन वड्यासाठी जर तिनं मला मान कापून मागितली असती तरी सुद्धा मी तुमच्यासाठी दिली असती, एवढं प्रेम करतोय गुरुजी मी तुमच्यावर. पण कीर्तन लक्ष देऊन ऐका, ज्या गुरुसाठी शिष्य डोळा काढून देतो तो गुरु काही तुमच्या आणि माझ्यासारखा खेकडे धरणारा गुरुजी तर नसेलच. <laughs> ते मच्छिंद्रनाथ होते. कमंडलूतलं पाणी हातात घेतल्याबरोबर जसं डोळ्यावर टाकलं की डोळा जसाच तसा झाला. फक्त बसणाऱ्या मंडळीला माझी विनंती बाबा हो, हे फक्त कीर्तनात ऐका, प्रॅक्टिकली करून पाहू, नाही तर एखादा येईल आणि म्हणून द्या डोळा, महाराज जाईल आणि डोळा जाईल, आंधळे असाल बरं. एवढे पॉवरफुल लोक राहिले नाही आता. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
कुंडली.